हे समृद्धी महामार्ग आहे, 30 मिनिटाच्या अंतरावरती एक राईट येतो आणि तो राईट आहे डायरेक्ट नागपूरला जातो समृद्धी महामार्ग. पण मी समृद्धी महामार्ग न जाता मी सरळ जाणार आहे, कारण तो रस्ता पण खाली आहे. इकडे 2-3 टोल लागतील, पण मी जुन्या रोडने जाणार आहे.
शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळचे वाजलेत 5:45. मित्रांनो, मी चाललो आहे नाशिकला. आता याच्या अगोदर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील, प्लस ट्रेननी पण गेलो आहे, बसने गेलो आहे, बाईकने गेलो आहे आणि आता मी जाणार आहे कारने नाशिक या ठिकाणी. त्याच्यासाठी सकाळी निघालो आहे 5:45 वाजता. आणि लवकर निघायचं कारण काय नाही मित्रांनो, भिवंडी या ठिकाणी ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे आणि जेवढा घरातून लेट निघाला तर पुढे खूप जाम भेटेल. आणि इथून लवकर निघायचं कारण तेच आहे, एकदा तो भिवंडी क्रॉस केला की पुढे खाली भेटतो रस्ता जायला, म्हणून लवकर निघालो आहे. आणि हा कारचा व्हिडिओ एक मुद्दाम बनवण्याचं कारण आहे की मला किती वेळ लागतो कारने निघायला, पोचायला तिथे नाशिक या ठिकाणी, आणि एवढा लवकर निघून मी किती वाजेपर्यंत पोचेन, म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जाऊया आता. ही पाठीमागे गाडी आहे, ह्या गाडीने चाललो आहे मी. माझे मेवणेसुद्धा येत आहेत, तर आम्ही दोघेजण चाललो आहे. तर चला मित्रांनो, प्रवासाचा व्हिडिओ नक्कीच बघा. थांबलो मी डिझेल भरायला. चला मित्रांनो, डिझेल भरले. माझ्याबरोबर विक्कीसुद्धा आहे. आणि आता डिझेल भरलं, आता मला थांबायची गरज नाही मध्ये. आता डायरेक्ट नॉनस्टॉप जाणार आहे, म्हणून इथं डिझेल भरून घेतलं आहे. तर चला, व्हिडिओ बघत राहा पूर्ण शेवटपर्यंत.
मित्रांनो, पवेवरनं लेफ्ट घेतलाय, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला आलोय. आता इथून सरळ ठाणा, ठाण्यावरून मग नाशिक रोड. मित्रांनो, ठाणा पोचलोय. ठाण्यावरून राईट घेतलाय कल्याण नाशिकला जाण्यासाठी. बघू शकता सकाळचा व्ह्यू. 7 वाजले असतील ना? 7 वाजले, थोडा उशीर झाला निघेपर्यंत. बघू शकता. आता पोचलोय आम्ही कल्याण. आता बऱ्यापैकी ट्रॅफिक आता आम्हाला मिळणार नाही, आता रोड पुढे खाली भेटेल.
ठीक आहे, पुढे भेटेल खाली आपल्याला. आणि मी काय समृद्धी महामार्गाने जाणार नाही, जो आहे जुना रोड त्याच रोडने जाणार आहे. ॲक्च्युली हे मित्रांनो, हे जे जाम लागले ना, हे समृद्धी महामार्ग एक 30 मीटरच्या अंतरावरती एक राईट येतो आणि तो राईट आहे डायरेक्ट नागपूरला जातो समृद्धी महामार्ग. पण मी समृद्धी महामार्गने न जाता मी सरळच जाणार आहे, कारण तो रस्ता पण खाली आहे. इकडे 2-3 टोल लागतील, पण मी जुन्या रोडने जाणार आहे. आणि जे ट्रॅफिक लागलं आहे ना त्याच्यामुळेच आहे, आणि मध्ये थोडंसं काम चालू आहे पुढे, त्याच्यामुळे थोडंसं जाम लागलं आहे. पुढे आपल्याला खाली भेटेल. हे बघा, तुम्हाला दाखवतो तो राईट, तिथून तुम्ही नागपूरला जाऊ शकता. इगतपुरी, नाशिक, इगतपुरी, नागपूर असा तो समृद्धी महामार्ग आहे. ते बघा, हे इथे ना काम चालू आहे, डायव्हर्जन आहे, त्याच्यामुळे थोडंसं ते ट्रॅफिक लागतंच. या दोन्ही साईडला काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो हा नाशिक इगतपुरी सरळ समृद्धी महामार्ग जायला तुम्हाला दाखवतो. तुमचा राईट आहे. हा जो बोर्ड आहे ना हा समृद्धी महामार्गाचा आहे. जर राईट घ्यायचा असेल तर समृद्धी महामार्ग डायरेक्ट नागपूर. पण आपण राईट नाही घेता सरळ जाणार आहे जुन्या रस्त्यानेच. तुम्हाला नाही समजलं तरी बोर्ड लिहिलेलं आहे ठिकठिकाणी, तर तुम्ही हा राईट घेऊन डायरेक्ट नागपूर, नाशिकवरून जातो, इगतपुरी नाशिक आणि डायरेक्ट नागपूरला. त्या समृद्धी महामार्गाने गेलेलो आहे एकदा, बोर्ड लिहिलेला आहे. आपण तिकडून जाणार नाही. हा राईट घेतला तर डायरेक्ट समृद्धी महामार्ग. बघा, आपण ओल्ड नाशिक रोडने जायचं. चला, चला मित्रांनो, नेहमीप्रमाणे आम्ही इकडं बाय रोडने जर आलो ना, तर आमचं एक ठरलेलं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये सकाळचा ब्रेकफास्ट करतो आणि मग पुढचा प्रवास चालू करतो. चला, आता आम्ही आलो आहे या मिडवे फूड प्लाझाला. चला, इथे नाश्ता करून मग आपण पुढचा प्रवास करणार. मित्रांनो, शहापूर क्रॉस झाल्यानंतर 1 किलोमीटरच्या पुढे मिडवे फूड प्लाझा आहे. हा, आता 8:30 वाजलेत, अजून इथून 2 तास लागतील. इगतपुरी 63 किलोमीटर आहे आणि 91, मतलब नाशिक इथून 91 आहे, म्हणजे ऑलमोस्ट 2 तास लागतील. हे बघा इथे पाठीमागे, ते आम्ही नाश्ता करणार आणि मग निघणार पुढच्या प्रवासाला. तर नाश्त्यामध्ये ना मेदूवडा मागवला आहे आणि विकीने डोसा मागवला आहे. चला मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला. आता इथून नाशिक आहे 2 तास. चला, रस्ते खाली आहेत, 2 तासांमध्ये पोचतो आम्ही. तरी 4 ते 5 तास लागतात पोचायला. तर चला, निघालो आता आम्ही.
नाशिक से निकलता है ना हाईवे तक, आने तक का थोड़ा बहुत टाइम लगता है. सब जगह देखते रहते कौन है, कौन है, कौन है.
आता बघू शकता कसारा घाट चालू झालेला आहे मित्रांनो. आणि जास्त करून शनिवार रविवारला रायडर्स निघतात बघा. हा कसारा घाट आहे. ह्या साईडने जायला गाड्या आहेत आणि दुसरा रोड आहे तो तिकडून यायला. चला, ऑलमोस्ट नाशिकला पोहोचलो मित्रांनो. आणि उजव्या साईडला जो डोंगर आहे ना, तिथे बुद्ध लेणी आहेत बाजूला. तर इथे दिसणार आहे, पुढे दाखवतो. इथून गेलात ना वरती चढायला जागा आहे, वरती पार्किंग आहे खाली. त्या साईडला बुद्ध लेणी आहेत वरती, नाशिकच्या बुद्ध लेणी. आता आम्ही नाशिकमध्ये एंटर केलेलं आहे, 20 मिनिटात घरी पोहोचू.
मित्रांनो, 11 वाजून 20 मिनिटांनी पोचलो आहे मी. फ्रेश वगैरे झालो आणि आलो आहे खाली पुन्हा एकदा. आणि सकाळी लवकर निघण्याचं कारण हेच असतं की भिवंडीचं जे ट्रॅफिक आहे ना ते कमी असतं, म्हणून लवकर निघायचं असतं. जर थोडा अजून लेट निघाला असतो ना, जे मला 5 तास 4.5 तास लागले ना, ते 8 ते 9 तास लागले असते मला नाशिकला पोचायला, म्हणून लवकर निघालो होतो. आणि जर तुम्हाला नाशिक रोडनी जर कुणाला यायचं असेल ना, तर सकाळी लवकरच निघा, कारण त्या रुंदीकरण रस्त्याचं ते काम चालू आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक भरपूर होतं. आणि जर उशीर झाला तर तुम्ही ट्रॅफिकमध्ये फसू शकता. तर हा मित्रांनो छोटासाच नाशिक प्रवासाचा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ.